नारायण नारायण जय गोविंद हरी, नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी, नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी, नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी, नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी, नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी, नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी, नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी, नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. श्रीमद सद्गुरु गुंडा महाराज की जय. श्रीमद सद्गुरु लक्ष्मण महाराज की जय. श्रीमद सद्गुरु नारायण महाराज की जय. श्री सिद्ध सिंहासन पीठ की जय. पंढरीनाथ भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. अखंडानंदरूपाय सव्यज्ञानप्रदायिने भवद्भान्तदिनेशाय गुंडाख्यगुरवे नमः. कृष्णं नारायणं वंदे कृष्णं वंदे व्रजप्रियं कृष्णं द्वैपायनं वंदे कृष्णं वंदे पृथासुतं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं. सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् त्रीणि ब्रह्महृदाय आदिक <laughs> मह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा. धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि. श्रीमद्भागवताख्योऽयं प्रत्यक्षं कृष्ण एव हि स्वीकृतोऽसि मया नाथ मुक्त्यर्थं भवसागरे. मनोरथो मदीयोऽयं सफलः सर्वथा त्वया निर्विघ्नेनैव कर्तव्यो दासोऽहं तव केशव, दासोऽहं तव केशव, दासोऽहं तव केशव. गोपाळ कृष्ण भगवान की जय. जितासनो जितश्वासो जितसंगो जितेन्द्रियः स्थूले भगवतो रूपे मनःसंधारयेद्धिया. श्रीमद्भागवताच्या चातुर्मास्य सोहळ्याच्या 37व्या दिवसामध्ये आपण प्रवेश करीत आहोत. शुकदेवांचा परीक्षितीच्या संबंधाने जो धारणा या संबंधाचा उपदेश चालू आहे तो उपदेश जितासनाच्या संबंधाचा आहे. या गोष्टीचा काल आपण विचार करून आलो. एक आसन असावं की जे सुखाची अनुभूती देणारं असावं, सुखप्रदता त्या आसनाच्या ठिकाणी असावी आणि असं ते आसन सिद्ध झालेलं असावं. जिथे जिथे म्हणून सुखाचा अनुभव ज्याच्या ज्याच्या माध्यमाने येतो तो तो समस्त असलेला विषय सिद्ध आहे असं आपल्याला काही चिंतन करता येतं. आसनाच्या संबंधाने सुद्धा विचार करा, आसनसुद्धा कसलं आहे, जितासन म्हणजे काय आहे, सिद्ध अशा स्वरूपाचं ते असलं पाहिजे. त्या दृष्टीने चिंतन केलं असता <laughs> तुम्ही आत बसा, म्हणजे ते काय गाई काही करणार नाही. इकडून आत जावा तुम्ही असं, आणि खालचंही लावून घे गाई.
तुझ्या मागे येईल बरं का वाकून परत तिकडनं.
काय अवघड आहे. राहू दे, राहू दे, बस आत बस.
आधीच महाराज सांगितलं सगळेजण आतमध्ये बसा म्हणून, सगळ्यात आत या.
हा तिथे थांबा तुम्ही, म्हणजे तिकडे आत जाणार. ठीक आहे, बसा. काय अवघड आहे सगळं. आत या, आत या. आसनाचा जय असणं, आसनाचा जय पहा कसा करून घेते. एका ठिकाणी बसू दे ना ती, निर्धारित ठिकाणी बसलं पाहिजेत असा त्याचा अर्थ आहे. असो, जितासन म्हणजे आसनाचा जय असणं ही गोष्ट अत्यंत गरजेची आहे. अंतःकरण वृत्तीवर काहीतरी एकचित्ताचा, एकासनाचा, एक वृत्तीचा, एक विषयाचा, एक ज्ञानाचा जसा संस्कार अपेक्षित आहे तो संस्कार करण्यासाठी म्हणून काय लागतं तर बाह्य आचरणाच्या संबंधाने सुद्धा एकत्वाचा विचार आपल्याला करावा लागतो. बाह्य आचरणाच्या मध्ये जर दोन पद्धतीचा विचार असला तर अंतःकरण वृत्तीसुद्धा दोन ठिकाणी जाते. दोन विषयाच्या संबंधाने चिंतन करा. दोन विषय आहेत, त्यामुळे मला प्राप्त होणारी ज्ञानं किती आहेत? दोन प्रकाराची आहेत. जेवढे म्हणून विषय असावेत तेवढी तेवढी अंतःकरण वृत्ती निर्माण होते आणि तेवढ्या तेवढ्या असलेल्या वृत्तीच्या द्वारा तेवढी तेवढी त्या त्या असलेल्या विषयाची ज्ञान माझ्या संबंधाने होतात का होत नाहीत? निश्चित पद्धतीत होतात. असा असलेला सगळा विषय असल्या कारणानं अंतःकरण वृत्तीच्या ठिकाणची जी शुद्धता की जी अत्यंत स्थिर असलेल्या एकचित्त असलेल्या वृत्ती एकरूप असलेल्याच्या आकाराची जर असेल तर त्या असलेल्या वृत्तीला जर काही संस्कार करायचा झाला, काही वळण लावायचं ठरलं, जर एका ठिकाणी निग्रह तिचा करायचा ठरला तर काय केलं पाहिजे? तर त्याच्या दृष्टीने विचार करताना शास्त्र सांगतं आचरणाच्या संबंधाने विचार करा आणि आचरणामध्ये एक संघपणा आणा, आचरणामध्ये एक असा कोणता तरी विषय आणा की ज्या असलेल्या विषयाच्या संबंधाने आचरण एक सिद्ध होईल आणि आचरण निश्चित सिद्ध झालं की त्या असलेल्या आचरणाचा परिणाम अंतःकरण वृत्तीवर झाल्याविना राहणार नाही. म्हणजे अंतःकरण वृत्तीसुद्धा एक संध अशी जी निर्माण होणार आहे, एक संघ अशी जी निर्माण होणार आहे, त्या दृष्टीचा विचार केला तर आपल्या ठिकाणी असलं काय पाहिजेत? आचरणाची शुद्धता असावी लागते. आचरणाच्या शुद्धतेचा विचार जर केला तर ती आचरणाची शुद्धता येते कशा कशाने, त्या गोष्टीचा विचार करा. आचरणाची शुद्धता आसनादिकांच्या संबंधाने येते. म्हणजे माझी बैठक कशी आहे या गोष्टीचा मला विचार करावा लागतो. माझी असलेली वृत्ती निश्चयात्मक आहे का नाही या गोष्टीचा मला विचार करावा लागतो. आसन जय त्याच्या विना होणं शक्य नाही आहे. आसनाचा जय करायचा ठरला तर अत्यंत निस्पृह पद्धतीमध्ये माझा असलेला जो बुद्धीचा निश्चय आहे तो निश्चय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कोणत्याही पद्धतीत आचरणाच्या संबंधाने माझ्या ठिकाणी विचार होणार नाही. मला जी गोष्ट पटते, ज्या गोष्टीचा निश्चय माझ्या संबंधाने होतो, त्याच असलेल्या वस्तूचा, त्याच असलेल्या निश्चयाच्या अनुसारेण माझ्या आचरणाचा सगळा भाग ठरत असतो. त्या दृष्टीने जर विचार केला, दृढ असणारं आसन, दृढ असणारी अशी ही निश्चयात्मक बुद्धी ती माझ्या ठिकाणी असणं गरजेचे. कशासाठी? अंतःकरण शुद्धीचा, स्थिरतेचा विचार त्याच्या माध्यमाने आपल्याला प्राप्त होतो. असा असलेला सगळा विचार करा. आसनाचा असलेला केवळ विचार अंतःकरण शुद्धीच्या संबंधाने येतो का? आसनाचाच विचार अंतःकरण शुद्धीच्या संबंधाने येतो असं नाही. आसन शुद्धीचा तर विचार येतोच, आसन शुद्धीचाही येतो आणि आसन सिद्धीचाही विचार येतो. हे तर विचार जशाला तसे निश्चित आहेत. बुद्धी ही त्याची बळकट आहे का नाही याचं लक्षण मात्र त्याच्या आसनावरून आपल्याला दिसतं. अचांचल्यता ही त्याच्या असलेल्या आसनाच्या प्रकाराहून आपल्याला ज्ञात होते. त्या दृष्टीने चिंतन केलं तर आसनाचा जय, जितासन हे व्यक्तीच्या ठिकाणी, साधकाच्या ठिकाणी निश्चित पद्धतीत गरजेचं आहे. नुसतं तेवढंच असलं म्हणजे कोणत्याही पद्धतीत अंतःकरण शुद्धी होते असं आपल्याला मानता येत नाही. तर अंतःकरण शुद्धीच्या संबंधाने जिथून चेतना प्राप्त होते त्या असलेल्या चेतना जिथून प्राप्त होते अशा श्वासादिकांचा विचार, प्राणाचा विचार करणं निश्चित गरजेचं आहे. का असं करणं गरजेचं आहे? अंतःकरण वृत्ती जरी क्रियात्मक असेल तरीसुद्धा त्या असलेल्या अंतःकरण वृत्तीला क्रिया देणारा कोण आहे? मुख्य असलेला या सगळ्या आपल्या देहामध्ये क्रियेचं चालन करणारा वा क्रियेचं दान करणारा कोण आहे या गोष्टीचा विचार केला तर तो फक्त आणि फक्त काय आहे? रजोगुणाचा विचार आहे. रजोगुण आपल्या ठिकाणी क्रियासंपत्ती देऊ शकतो. त्याच असलेल्या रजोगुणाचं जे राहण्याचं ठिकाण आहे ते राहण्याचं ठिकाण कोणतं आहे? तर समस्त असलेल्या पंचमहाभूतांचा जो अपंचीकृत स्वतंत्र असा भाग आहे आणि त्या असलेल्या भागामध्ये जो त्या महाभूतांचा रजोगुण आहे त्या रजोगुणापासून ज्याची उत्पत्ती झाली असे जे पंचप्राण आहेत म्हणजे प्राण आहेत, ते प्राण माझ्या ठिकाणी काय करतात? क्रियेचा संभव करतात. क्रियेचा संभव करतात म्हणजे नेमकं काय करतात? चंचलतेच्या संबंधाने कोणती ना कोणती तरी गोष्ट माझ्या ठिकाणी होते. म्हणजे काय आहे, जिथून चंचलता प्राप्त होईल वा क्रिया प्राप्त होते तो जो प्राण आहे त्या प्राणाच्या संबंधाने सुद्धा मला विचार करावा लागेल का करावा लागणार नाही? स्थिरतेचा विचार करायचा आहे. बाह्य स्थिरता आसन जयाने केली तिचा परिणाम अंतःकरणवृत्तीवर होणारी ही गोष्ट सिद्धांताने जरी पक्की असली तरी मूल उद्गम क्रियेचा कुठे आहे तर तो प्राणाच्या ठिकाणी असल्या कारणानं त्या असलेल्या प्राणाच्या संबंधाने सुद्धा काय करावं लागेल, जयाचा विचार मला करावा लागेल. कारण का तेथून चांचल्य माझ्या ठिकाणी निर्माण होतं. त्या असलेल्या प्राणाचा जय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अंतःकरणवृत्तीमध्ये हवी असलेली जी स्थिरता आहे ती स्थिरता मात्र निश्चित पद्धतीत प्राप्त होत नाही. मग त्या असलेल्या प्राणाचा जय करायचा ठरला, प्राणाचा जय करायचा ठरतोय, प्राण असतो कुठं म्हणून त्याला पकडावा, प्राणाला धरावं कसं, प्राणाच्या संबंधाने जय पराजय कोणताही विचार करायचा ठरला तरी प्राण आहे म्हणून कुठं म्हणून पकडावा, दिसतो का प्राण, त्या गोष्टीचा विचार करा. प्राण तसा काही आपल्याला दिसत नाही, पण प्राण आहे किंवा प्राण नाही ही गोष्ट कशाच्या माध्यमाने आपल्याला ज्ञात होते त्या गोष्टीचा विचार करा. सामान्यतया ज्या वस्तूने, ज्या असलेल्या अस्तित्वाने प्राण आहे असं आपण ठरवतो ती गोष्ट कोणती आहे? क्रिया आहे ही गोष्ट सामान्य पद्धतीची झाली. पण जिथे क्रियेचा सुद्धा असंभव झाला, क्रिया सुद्धा जिथे नाही, अगदी निपचित पडलेला मूर्छावस्थेला गेलेला जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या ठिकाणी क्रिया दिसते का? त्या व्यक्तीच्या ठिकाणी क्रिया दिसत नाही. सुषुप्तीमध्ये गेलेला व्यक्ती त्याच्या ठिकाणी क्रिया दिसते का? त्याच्या ठिकाणी सुद्धा क्रिया दिसत नाही. त्या दृष्टीने चिंतन करा. सुषुप्ती अवस्थावान असलेला सुद्धा क्रियारहित आहे, मूर्छावस्थावान सुद्धा क्रियारहित आहे. याचा अर्थ असाही करता येणार नाही बरं. जाता जाता सूक्ष्म एक विचार सांगून जातो. सुषुप्ती अवस्था निराळी आणि मूर्छा नावाची अवस्था निराळी. सुषुप्तीमध्ये सुद्धा व्यक्ती अगदी निश्चितच पडतो आणि मूर्छा अवस्थेमध्ये सुद्धा व्यक्ती कसा पडतो? निश्चितच पडलेला असतो. मूर्छा अवस्थेमध्ये सुद्धा ज्ञानाची साधनं नाहीत. मूर्छा अवस्थेत ज्ञान होतं का? कोणत्याही पद्धतीचं ज्ञान होत नाही. सुषुप्ती अवस्थेमध्ये बाह्य असलेल्या सगळ्या जगताचं ज्ञान होतं का? त्याही कोणत्याही विषयाचं ज्ञान होत नाही. मग दोन्ही अवस्था एक मानायच्या का? झोपलेला सुद्धा तोच मूर्छित, जो मूर्छित तोच झोपलेला, म्हणजे दोन अवस्था नाहीत तर एकच अवस्था आहे असं मानायचं का? त्या दृष्टीने विचार करताना शास्त्र असं सांगतो, सिद्धांत असा येतो की अवस्था ही कार्यरूपात आहे ना, मग तिचा असलेलं जे कारण असेल त्या कारणाचा विचार करा. कार्य जरी एकसारखं दिसत असलं तरी कारणभेदाने कार्यभेद निश्चित पद्धतीत सिद्ध होत असतो. दोन एकसारखे दिसणारे, जवळपास दिसणारे व्यक्ती असले तरी ते दोघं सख्खे भाऊच असावे असा काही नियम आहे का? असा काही कोणताही नियम सिद्ध होत नाही. मग त्या दृष्टीने चिंतन करा. मायबाप जर त्यांचे निरनिराळे असले तर सोयर सुतकाचा सुद्धा संबंध होणार नाही ना. मग त्या दृष्टीने चिंतन करा. कार्य जरी एकसारखं दिसत असलं तरी कारणभेदात कार्यभेद झाला का झाला नाही? झाला. मग त्या दृष्टीने चिंतन केलं असता सुषुप्ती नावाच्या अवस्थेचं कार्य काय आहे तर समस्त असलेल्या पापपुण्य जे कर्माकर्म आहेत त्या सगळ्या असलेल्या कर्माकर्मांची काय आहे क्षीण अवस्था प्राप्त झाली. मला झोप कधी येते त्याचा विचार शास्त्राने केला. शास्त्र म्हणतं ज्यावेळी पापही द्यायला कर्म शिल्लक नाही आणि पुण्यही द्यायला कर्म शिल्लक नाही त्यावेळी अवस्था काय प्राप्त होते? सुषुप्तीची अवस्था प्राप्त होते. कोणत्याही पद्धतीचं कर्म माझ्या ठिकाणी फल देण्यासाठी सिद्ध नाही आहे. अशाच वेळी कर्माची क्षीणता निर्माण झाली की त्यावेळी काय प्राप्त होते? सुषुप्ती अवस्था म्हणजे गाढ निद्रा अशी ती मला प्राप्त होत असते. थोड्याही पद्धतीची कर्म, काही संस्कारानुरूप कर्म जरी शिल्लक राहिली आणि त्याला माझ्या असलेल्या काही जागृतीतल्या संस्कारांचा कोणता तरी परिणाम दिसला, साह्य झालं की मग मला स्वप्नावस्था प्राप्त होत असते. स्वप्नावस्थेचा विचार आत्ता आपल्याला करायचा नाही. सुषुप्ती अवस्थेला कारण काय ठरलं? कर्माकर्माची क्षीणता, शुभाशुभ कर्माची क्षीणता, पाप पुण्याच्या संबंधाने जी स्तब्धता काही काळापुरती निर्माण झाली त्याच्या संबंधाने विचार करा. त्या कारणातून उत्पत्ती कोणाची आहे? सुषुप्ती नावाच्या अवस्थेची उत्पत्ती होते. मूर्छा नावाची अवस्था पापपुण्य थांबल्यानंतर निर्माण होते का नाही? तर काय आहे मूर्छा नावाच्या म्हणजे बेशुद्धी या अवस्थेचं कारण काय आहे? काहीतरी प्रहार झाला, काहीतरी आघात झाला, कोणता तरी धक्का बसला, अधिक पाप निर्माण झालं आणि त्याच्या संबंधाने कोणता तरी धक्का बसून काहीतरी मस्तकामध्ये वगैरे प्रहार आघात झाला की त्या असलेल्या आघातापासून निर्माण होणारी अवस्था काय आहे? तिला म्हणा मूर्छावस्था आहे. कोणत्या तरी रोग बळावला आणि त्या रोगाचा परिणाम मूर्छावस्था होते. कारणभेद झाला का झाला नाही? कर्माकर्माची क्षीणता निराळी आणि एक पापकर्माचा अत्यधिक उदय निराळा आणि दोन्ही असलेल्या कारणापासून प्राप्त होणाऱ्या दोन अवस्था एक मानायच्या का निराळ्या मानायच्या? कारण भिन्न मानलं तर कार्याच्या संबंधाने भिन्नता आपल्याला स्वीकारावीच लागते. मातीचाच घट आहे, घटाच्या संबंधाने माती हेच कारण आहे, खरंय, पण कार्य जर आपल्याला वेगवेगळा दिसतंय तर कारणभेद मानावा लागतो. कसा मानायचा? एक काळ्या मातीचा घट आहे आणि एक लाल मातीचा घट आहे. मग लाल मातीचा घट म्हणजे काळ्या मातीचा घट आहे का?
काळ्या मातीचा घट म्हणजे लाल मातीचा घट आहे का? म्हणजे कारणभेदात कार्यभेद सिद्ध झाला का झाला नाही? निश्चित पद्धतीत सिद्ध होतो. त्या दृष्टीने चिंतन करा. कारण हे निराळं सुषुप्तीचं आहे, मूर्छावस्थेचं कारण निराळ आहे आणि असं कारण निराळं असल्यामुळे कार्यरूपामध्ये प्राप्त होणारी जी अवस्था ती सुद्धा निराळी ठरेल का ठरणार नाही? निश्चित पद्धतीत निराळी ठरते. त्या असलेल्या दोन्हीही अवस्थेचं चिंतन केलं असता जो कोणता प्रकार निराळा दिसतो त्या असलेल्या प्रकारावरून लक्षात काय घ्यावं लागतं? अवस्था भेद आहेत. दोन्हीही अवस्था जरी भेदाच्या असल्या तरी तिथे चांचल्य दिसतं का? आपला मुद्दा तिथे, तिथे क्रिया दिसते का? मूर्छेतही क्रिया दिसत नाही आणि सुषुप्तीमध्ये सुद्धा क्रिया दिसत नाही. मग क्रियारहित आहे म्हणजे मेला म्हणून समजायचं का? कारण का मृत्यूत सुद्धा क्रिया नाहीच आहे ना. ज्याला मरणावस्था प्राप्त झाली तो सुद्धा व्यक्ती क्रियारहितच होतो. मग ती सुद्धा अवस्था क्रियारहिततेच्या दृष्टीने जर तपासली तर तिथे अचेतनता शिल्लक होते, इथे चेतनतेचा स्वीकार होतो. मग क्रियारहितता म्हणून मृत्यूचं वर्ण करणं आणि क्रियासहितता म्हणून चेतनतेचं वर्ण करणं ही गोष्ट संभवनीय आहे का? त्या गोष्टीचा विचार करा. सुषुप्तीमध्ये सुद्धा क्रियारहित आहे, मूर्छेमध्ये सुद्धा क्रियारहित आहे आणि मरणात सुद्धा काय आहे? क्रियारहितच आहे. पण मरणामध्ये अचेतनता आहे आणि सुषुप्तीमध्ये आणि मूर्छेमध्ये चेतनता आहे. भेद काय आहे? कार्यरूपाने भेद समजा. सुषुप्तीमध्ये गेलेला व्यक्ती उठतो, मूर्छेत गेलेला व्यक्ती काहीतरी निमित्ताने उठतो आणि मृत्यू झालेला व्यक्ती उठतो का? उठत नाही. म्हणजे काही अवस्था भेद आहे. क्रियारहिततेच्या संबंधाने कोणत्याही पद्धतीमध्ये आपल्याला चेतनतेचा अचेतनतेचा विचार करता येत नाही. मग चेतनता आणि अचेतनता कशाच्या आधाराने स्पष्ट पद्धतीत समजून घ्यावी लागते? क्रिया चेतनता दाखवणारी आहेच आहे, पण सुषुप्तीचा विचार केला तर तिथे क्रियाराहित्य असल्या कारणानं तो क्रियारहित आहे म्हणून मृत समजावा असं होत नाही. क्रिया चेतन असलेलाच क्रिया करतो ही जरी गोष्ट असली तरी सुषुप्तीचा अभिमानी जो प्राज्ञरूप जीव तो सुद्धा चेतनच असल्या कारणानं केवळ क्रियेवर चेतनता आहे अवलंबून असा आपल्याला विचार करता येणार नाही. मग चेतनता अवलंबून कशावर झाली तर प्राणाच्या उपस्थितीवर अवलंबून झाली. प्राण असला म्हणजे तो व्यक्ती जिवंत आहे असं आपल्याला म्हणता येतं. ते प्राणाची उपस्थिती क्रियेने समजते का? होय, क्रियेने समजते. क्रियेने समजली तरी सुषुप्तीमध्ये मेला म्हणावं लागेल. मग त्या दृष्टीने चिंतन करा, प्राणाची उपस्थिती समजेल कशावरनं? निश्चित. मग तो सुषुप्तीत असला काय, मूर्छेमध्ये असला काय, जागृत स्वप्न याच्यामध्ये असला काय, तो चेतन आहे. ही गोष्ट जर आपल्याला ठरवायची झाली तर प्राणाच्या संबंधाने निश्चित संबंधी असणारा कोण आहे तर त्याचा विचार करा, तो आहे श्वास. श्वासाच्या संबंधाने प्राण असतो का नसतो? आपला प्राण राहतो. कधी राहतो? श्वासोच्छ्वास चालू असेल तर प्राण राहतो. एखाद्याचं नाक बंद करा बरं, दुसऱ्याचं कशाला करता? स्वतःचंच करा. आणि स्वतःचंच नाक बंद केल्यावर होईल काय? प्राण राहतो का? प्राण थोडा हालायला लागतो आणि थोडा प्राण हलला की व्यक्ती गलित गात्र होऊन अगदी लगेच खाली कोसळतो का कोसळत नाही? कोसळतो. कंठाशी प्राण येणं म्हणजे काय आहे? ही सगळी स्थिती आहे ना. बाहेर जातो का राहतो? अशी सगळी स्थिती निर्माण होते का नाही? मरणाचा अनुभव व्यक्तीला येतो का येत नाही? प्राणाला धरलं का श्वासाला धरलं? विचार केला पाहिजेत ना. नाक बंद केला आणि प्राण चालला, प्राण नाकात राहतो? प्राण नाकात राहत नसतो. हृदय प्राण हा, हृदयाच्या ठिकाणी प्राण राहतो. हृदयाच्या ठिकाणी प्राण राहतो म्हणजे हृदय उघडून बघितलं तर प्राण दिसतो काय? प्राण तसा दिसणार नाही. जातो का जात नाही? जर एखाद्या व्यक्तीचं हृदय भेदन केलं, फाडलं, पोट फाडलं, राहणार एका व्यक्ती? राहणार नाही, जाणार, खरी गोष्ट आहे. पण त्या संबंधाने विचार करा, तो असलेला असा प्राण दिसतो का? प्राण तसा दिसत नाही. वायुरूप असल्या कारणानं प्रत्यक्ष योग्यतेचा विचारच प्राणाच्या ठिकाणी नाही. जर प्राण दिसत असला असता तर हा बाहेरचा वारा सुद्धा दिसायला पाहिजे होता का नव्हता? दिसायला पाहिजे होता. वारा दिसतो का? वारा दिसत नाही. आहे नाही हे कळतं का कळत नाही? कळतं ना. थोडं वादळात जाऊन थांबा बरं, वारा आहे का नाही हे कळतं. आणि जर अशक्त मनुष्य असेल आणि जर सोसाट्याचा वारा सुटलेला असेल तर तो व्यक्ती राहील का? का उडून जाईल? तो व्यक्ती उडून जाईल, त्याला थांबता येणार नाही. म्हणजेच काय आहे, त्याच्या संबंधाने विचार करा, तो प्रत्यक्ष योग्य नाहीच. म्हणून काय आहे, प्रत्यक्ष योग्यता रहितता राहत असल्या कारणानं प्राण हा प्रत्यक्ष योग्य नाहीच, म्हणून त्याचं दर्शन होत नाही. अस्तित्व एक अस्तित्व नाही, अस्तित्वाचा मात्र निश्चित विचार करावा लागतो. त्या दृष्टीने विचार करा, प्राण आहे, दिसत नाही, पण प्राण अवलंबून कुणावर आहे? प्राणाच्या संबंधाने विचार काय आहे? श्वासाचा विचार होतो. मग तो जो श्वास आहे त्या असलेल्या श्वासावरून हा व्यक्ती प्राण धारण केलेला आहे असा विचार होईल का होणार नाही? निश्चित विचार होतो. प्राण नावाची शक्ती ज्याच्या ठिकाणी राहते त्याला म्हणा प्राणी. प्राणी नैयायिकांनी ही व्याख्या केली बरं, ही काही माझी व्याख्या नाही आहे. प्राणी जातीचा विचार करताना म्हणतात प्राण ज्याच्या ठिकाणी आहे तो प्राणी. म्हणजे काय, याच्यामध्ये पशुसुद्धा आले आणि मनुष्यसुद्धा आले. मग त्याच्यातून निराळा प्रकार केला मनुष्यत्वाचा, मनुष्यत्व जातीचा, तो आत्ता आपला विचाराचा मुद्दा नाही. प्राणशक्ती आहे म्हणजे त्याच्या ठिकाणी चेतनता आहे, याचं ज्ञान कसं झालं? निश्चित याचं ज्ञान कुणावरनं होतो? श्वासावरनं होतं. जर प्राण आमच्या ठिकाणी चांचल्य क्रिया निर्माण करणारा ठरतो आणि जर आम्हाला अंतःकरण स्थिर करायचं ठरतंय, काय करावं लागेल? केवळ जितासन करून, आसन जय करून काम भागेल का? श्वासाचा सुद्धा जय करावा लागेल, प्राणाचा सुद्धा जय करावा लागेल. प्राणाचा सुद्धा आम्हाला जय करावा लागतो. आणि प्राणाचा जर जय करायचा ठरला तर करावं काय लागेल? श्वासाचा जय करावा लागेल. म्हणून काय म्हणतात, जितासनो जितश्वासो, श्वासाचा जय कर. म्हणजे काय होईल? अंतःकरणाची अशी काही शक्ती निर्माण होईल की ज्याच्या माध्यमाने परमात्म्याच्या संबंधाची जी धारणा, ती धारणा करण्यासाठी तू सिद्ध होशील. वेळेची मर्यादा झाली असल्यामुळे भागवताचा पाठ इथेच थांबेल आणि लगेच 2 मिनिटांमध्ये अध्यात्म रामायणाचा पाठ चालू होईल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. श्रीमद सद्गुरु गुंडा महाराज की जय. श्रीमद सद्गुरु लक्ष्मण महाराज की जय. श्रीमद सद्गुरु नारायण महाराज की जय. श्री सिद्ध सिंहासन पीठ की जय. पंढरीनाथ भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की.